आपण पाहत आहात Nipani News, चौफेर घडामोडी.
देवचंदच्या दोन हॉलीबॉलपटूंचे यश. देवचंद महाविद्यालयाचे हॉलीबॉलपटू ऋषिकेश चव्हाण व निरंजन पोवार यांची भोपाळमध्ये झालेल्या पश्चिम विभागीय आंतरपीठ स्पर्धेसाठी निवड. आंतरपीठ स्पर्धेसाठी शिवाजी विद्यापीठ संघात निवड झाली होती. या दोन्ही खेळाडूंनी विद्यापीठ संघातून सहभाग घेऊन उत्कृष्ट कामगिरी केली. त्यांना जनता शिक्षण मंडळाचे अध्यक्ष आशिषभाई शहा, उपाध्यक्षा डॉक्टर तृप्ती शहा, खजिनदार सुबोधभाई शहा, प्राचार्य doctor G D Ingale, doctor P D Shirgave यांचे प्रोत्साहन, तर जिमखाना प्रमुख डॉक्टर रवींद्र चव्हाण, क्रीडा शिक्षक निरंजन जाधव, व्हॉलीबॉल प्रशिक्षक डॉक्टर भालचंद्र आजरेकर, जिमखाना कर्मचारी वैभव सोनार, शिवदास चव्हाण, अनंत घोळवे यांचे मार्गदर्शन लाभले.
अशाच अपडेटसाठी निपाणी न्यूजला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.